दक्षिण काशी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या पुणतांबा येथे पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांनी बांधलेल्या मंदिरांचा आणि घाटांचा जीर्णोद्धारचे कार्य जगद्गुरू महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांच्या मार्गदर्शनाखाली व जय बाबाजी भक्त परिवाराच्या नेतृत्वाखाली सुरू करण्यात आले आहे. या पवित्र कार्याचा शुभारंभ Sudarshan न्यूज चॅनलचे चेअरमॅन धर्मयोद्धा डॉक्टर suresh chavhanke यांच्या हस्ते करण्यात आले. गेल्या काही वर्षांपासून गोदावरी नदी किनाऱ्यावरील ही प्राचीन मंदिरे व घाट दुरवस्थेत होते. याशिवाय काही महिन्यांपूर्वी मंदिरातील मूर्तीची विटंबना झाल्यामुळे श्रद्धाळूंमध्ये नाराजी होती. त्यामुळे जगद्गुरू महामंडलेश्वर शांतिगिरीजी महाराज यांनी पुणतांबा ग्रामस्थांसोबत बैठक घेऊन मंदिराचा जीर्णोद्धार व घाट दुरुस्तीचा संकल्प केला. या कार्यासाठी महाराष्ट्रातील अनेक जिल्ह्यातील जय बाबा भक्त परिवार व ग्रामस्थ एकत्र येत महाश्रमदान शिबिर आयोजित करून या उपक्रमाला सुरुवात करण्यात आली आहे.
अहिल्याबाई होळकरांची तीनशेवी जयंतीचं हे वर्ष आहे आणि पूजनीय शांतिगिरीजी महाराज आता जगद्गुरू झाले आणि महामंडलेश्वर आहेत. आपण एक संकल्प केलाय का अहिल्यादेवींनी बांधलेले जेवढे मंदिर आणि घाट आहे त्याचा ते घाण पडलेले आहे, त्याचा उपयोग नाहीये, त्याचं श्रमदानाने जीर्णोद्धार करायचं काम चालू केलेलं आहे. आता महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यातले लोक या ठिकाणी आलेले आणि ते सगळे मिळून हे काम या ठिकाणी करताय. आपण पहा, हे मामा भाचेचं मंदिर आहे, ते पण तोडलं होतं, त्याचं पण जीर्णोद्धार होतं. यांच्यावर कळस नाहीये या मंदिरांवर. या एक कळस बिना कळसाचं मंदिर दाखवा तिकडे, हे बा याचं कळस तोडलेला आहे. बाबाजीने याच्यावर कळस लावण्याचाही संकल्प चालू केलेला आहे आणि यामध्ये मंदिरांचे विग्रह, देवाचे विग्रह पण लागणार आणि त्याची पूजा पण सुरू होणार. तर हे काम करत्या बाबाजी, मी समस्त हिंदू धर्माच्या वतीनं आपला धन्यवाद करतो का तीनशे वर्षात हे काम कोणी केलं नाही जे आपण हातात घेतलं.